स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी करणार आहोत गुरुपौर्णिमा. अतिशय सुवर्ण योगात ही गुरुपौर्णिमा जी आहे तर ती यावर्षी आली आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ नऊ जुलैला रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दहा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदयतिथीनुसार गुरुवारी ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. जेव्हा गुरुपौर्णिमा ही गुरुवारी येते तेव्हा त्या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरूंप्रती प्रतिज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी आपल्या गुरूंची सेवा उपासना केली जाते. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील आपल्याला करायचे असतात. तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, परंतु या झाडाला नक्की स्पर्श करा. सर्व कामात यश मिळेल, करोडोंचे कर्ज फिटेल, कितीही अडचणी असतील, कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी पूर्ण करतील, तुमच्या मागे असणारे सर्व संकट अडचणी नष्ट होतील. तर अशा कोणत्या झाडाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्पर्श करायचा आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्या पुराणातसुद्धा सर्व देवीदेवतांशी जोडण्यात आलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतीमध्ये देवांचे वास्तव्य असते. ज्या ज्याच्या पूजनेत संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी देखील संबंधित असतात आणि त्यांच्या संबंधित सर्व दोष दूर करून शुभफळ प्रदान ही झाडे आपल्याला करत असतात. आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानलं जातं. तसेच म्हणून तुम्ही बघितले असेल, वटपौर्णिमेच्या दिवशी आपण अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी वटवृक्षाची पूजा करत असतो. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पूजा करत असतो. तर असं मानलं जातं की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात आणि ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिष आणि धार्मिक दृष्टिकोनातून पूजनीय आणि उपयुक्त मानल्या जाणाऱ्या पवित्र वृक्षाबद्दलची मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत को तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या सतत संकट अडचणी येत असतील, तर तुम्हाला दिवसेंदिवस अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी गोष्ट आहे किंवा एखादी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आणि कष्ट करत आहे, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, एखाद्या उद्योग व्यवसाया व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा तुमच्या घराला कोणी दोष लावला असेल, घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, नजरबाधा असेल, यामुळे घरात सतत वादविवाद होत असेल, क्लेश भांडणे होत असेल, नवरा बायकोंची भांडणं होत असतील, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. हे जे झाड मी तुम्हाला सांगणार आहे तर हे झाड शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहे तर त्या देखील दूर होतात. आपल्याकडे चहूबाजूने पैसा देखील येऊ लागतो. तसेच या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या कुंडलीतील नवग्रह जे आहेत तर ते सुद्धा मजबूत होतात. नवग्रहाचे काही अशुभ परिणाम आपल्या कुंडलीवरती होत असतील तर ते देखील तुम्हाला दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पु पुसून घ्यायची. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या कलरची फुलं अर्पण करा. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरणात प्रसन्न करायचं आहे. गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा नसेल तर तेलाचा दिवा घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हळद कुंकू आणि अक्षता घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळच असणाऱ्या औदुंबर वृक्षाला जायचं आहे. औदुंबर वृक्षाला उंबराचे झाड देखील म्हटलं जातं. जिथे स्वामींचं मंदिर असेल, केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला औदुंबर वृक्ष हे मंदिराच्या बाहेरच दिसेल. असं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. फक्त या झाडावरची सावली जरी अंगावरती पडलं तर एवढे मोठे हे झाड असायला हवे. या झाडापाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे जल तुमच्या हाताने या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करायची आहे, पुष्प अर्पण करायचं आहे. या झाडाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही व्यक्त करायची आहे. इच्छा आपल्या व्यक्त करून झाल्यानंतर आपलं मस्तक त्या झाडाला टेकवायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वामींना गुरूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या मुलांच्या संबंधित काही अडचणी असतील तर तिथे तुम्हाला मुलांना सोबत घेऊन जायचं आहे आणि मुलांना देखील या दा झाडाला स्पर्श करायला लावायचा आहे. साक्षात स्वामी निवास, दत्त निवास असलेलं पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबर, उंबराचं झाड. हे झाड एकवीस गुणांनी परिपूर्ण आहे आणि सद्गुरू माऊलींनी सद्गुरू माऊलींनी म्हणजेच दत्तांनी या झाडाखाली साधना केली होती आणि या औदुंबराला भूतलावरील कल्प कल्पवृक्ष असे म्हटले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे. याला सदैव फळे येतील. तसेच पौर्णिमेला या झाडाचे पूजन जो व्य जो व्यक्ती भक्तीने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने त्या व्यक्तीची उग्रता शांत होईल आणि या झाडाला प्रदक्षिणा केल्याने अपत्यप्राप्ती होऊन सर्व पापे नष्ट होतील आणि इच्छित फलप्राप्ती होईल. आणि म्हणून या दिवशी जर आपण या झाडाखाली पूजा करून या झाडाला प्रदक्षिणा केल्या तर त्या आपल्या पदरी पुण्य पडत असतं आणि हेच पुण्य आपल्याला वाईट वेळेमध्ये, वाईट काळामध्ये कामी येत असते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व अडचणीमधून आपण बाहेर पडतो. सर्व प्रकारचे ऐश्वर हे देखील प्राप्त होत असते. तर अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करू नये. इतर सर्वजण हा उपाय करू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.